रामकृष्ण हरी मित्रांनो, हा व्हिडिओ मी मुद्दामन करत आहे, कारण की आपण चंद्रभागा तीरावर गेल्यानंतर किंवा पंढरपूरला गेल्यानंतर आपण किती घाण करतो किंवा चंद्रभागात नदीमध्ये उतरल्यानंतर किती स्वच्छ आहे ते नक्की बघा. आता ही मायमाऊली किंवा वारकरी नदीमध्ये आंघोळी करण्याकरता किंवा हातपाय धुण्याकरता किंवा पाणी तीर्थ म्हणून पिण्यासाठी आलेले आहेत. पण या ठिकाणी किती स्वच्छता आहे तुम्ही बघा, कारण की आपणच घाण केली नाही तर इथं घाण कशाला होते, कारण सांगा. कारण की इथं जंपरचे पीस म्हणा, नैवेद्य म्हणा किंवा ही म्हणा तुळशीचे पानं किंवा फुलं किती टाकलेली आहेत बघा. बाकीचाही परिसर सांगतो. ही व्हिडिओ दाखवण्याचं कारण म्हणजे आवर्जून दाखवायला लागलं मित्रांनो, आपण पंढरपूरमध्ये गेल्यानंतर किती स्वच्छ पंढरपूर ठेवतो किंवा किती नीट आहे पंढरपूर नक्की बघा. आता या ठिकाणी पण घाण बघा, या ठिकाणी घाण बघा. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघून सांगा की आपण पंढरपूरमध्ये गेल्यानंतर आता आषाढवारी किती जवळ आलेली आहे आणि जर का असं झालं जर की पणाने आपण वागत राहिलो तरी असं वाटत होतं की पंढरपूरमध्ये कचऱ्याचं ठिकाण आहे की आपण विठ्ठलाला आलोय किंवा चंद्रभागे नदीला आलोय किंवा कचऱ्या कुंडीत आलोय, असं ठिकाण झालेलं बघा. या ठिकाणी ट्रकांना गाड्यांना गाड्या असं कचऱ्यात भरलेलं दिसते ती. या ठिकाणी तर वारकऱ्यांना बसण्याकरता केलेल्या ठिकाणी असं म्हणजे घाट केलेले आहेत, तर त्या ठिकाणी घाटावरनी तर कचऱ्याचे असे गाड्या गाड्या भरून आणून टाकल्यावानी दिसते ती. पण या ठिकाणी गया म्हणा हे म्हणा असं पत्रवाळ्या आपण जेवणाच्या टाकलेल्या दिसते ती, पण ती गया खात्यात असं बघा, अन्न म्हणून खात्यात, पण ती पत्रवाळ्या पण खात्यात त्याबरोबर, पण ती जगतील का हा पण विचार केला पाहिजे. त्यामुळे आपण पंढरपूर येण्यामागचं कारण असं घाण करून जाण्याचं नसतं किंवा घाण व्हावं ह्या पण हेतून म्हणजे राहायचं नाही मित्रांनो. वारकऱ्यांनो सर्वांना म्हणजे आपली एकच विनंती आहे की आपण आलो की स्वच्छता पंढरपूरमध्ये दिसली पाहिजे किंवा आपण ठेवली पाहिजे. आपली कुठलीही वस्तू असू द्या, असं म्हणजे कचऱ्याचं म्हणजे त्या ठिकाणी एखादं डस्टबिन असेल किंवा असं मोठं म्हणजे टिपाड वगैरे असले असेल तर त्या त्या ठिकाणी टाकलं तर पंढरपूर स्वच्छ नक्कीच राहील मित्रांनो. आणि आपल्यालाही पंढरपूर चांगलं दिसलं तर चांगलं म्हणजे व्यवस्थित आपण देवाला आलेलं वाटणार आहे मित्रांनो. तर आपला व्हिडिओ नक्की शेअर करा सर्वांपर्यंत. व्हिडिओ कसा वाटतो ते नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि येणाऱ्या आषाढवारीपर्यंत आता लाखो करोडो भाविक भक्त येणार आहेत, त्यांच्यापर्यंत पोहोचवला तर अजूनही कसली म्हणजे कसलीच घाण तुम्हाला बघायला भेटणार नाही. आणि व्हिडिओ तुम्ही नक्की बघितला असेल तर नक्की तुमच्या होतील तेवढं मित्रांना, पाहुण्यांना किंवा जास्तीत जास्त शेअर करा. आणि जे कोण आपल्या यूट्यूब आयडीवर नवीन आहे तर त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ करण्याचा अर्थ एकच होता की सर्वांनी हा व्हिडिओचा अर्थाचा अनर्थ कोणीसुद्धा करू नये, कारण की हा व्हिडिओ आपण येणाऱ्या वारकऱ्यांना किंवा मायमाऊलींना स्वच्छता ठेवावी किंवा पंढरपूर सुंदर ठेवावं याकरताच आपण व्हिडिओ केलेला आहे. तर सर्वांनी हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि आठवणीनं सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आणि अजूनही बाकीचे व्हिडिओ आहेत ते नक्की शेवटपर्यंत बघा.